शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज शिवतीर्थवर जाऊन मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. ठाकरे बंधूंच्या कौटुंबिक भेटीनंतर ही पहिलीच राजकीय भेट होती. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 2.25 तास चर्चा झाली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब आणि संजय राऊत देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी गेले होते आणि या दसरा मेळाव्यात युतीची घोषणा होऊ शकते अशी देखील आता चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान आज झालेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवर आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. या भेटीवर प्रतिक्रिया देताना त्यांनी ठाकरे बंधूंना खोचक टोला लगावलाय. दोन राजकीय नापास लोक एकत्र आल्याने राजकीय यश मिळत नाही असं सदावर्ते यांनी म्हटलंय. आता या टीकेला शिवसेना मनसे काय उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आज भेट आणि कुठेतरी युतीची चर्चा ही होताना दिसते आहे.
सर, समोर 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 बघा.
दोघं महापालिकेमध्ये एकत्र येतील असं सगळं काही चित्र जे आहे ते सध्याला उभं दिसत आहे. कशा प्रकारे बघताय या दोघांना?
कसं आहे, महाराष्ट्रात काही गोष्टी अशा बोला म्हणजे तुम्ही पत्रकार बोलायला लावता म्हणून बोलणं आवश्यकच आहे. कसं आहे की आज राज ठाकरेला मी एका चॅनलवर बोलताना पाहिलं की म्हणे ते जरंगेचं आंदोलनाचं काय झालं. अरे बाबा राज ठाकरे, ज्या दिवशी जरंग्या मुंबईमध्ये होता, आम्ही गठोडं बांधून गोधडी गुंडाळून त्याला जा म्हणून कोर्टात गेलो, त्यावेळेस तुम्ही काय
हाताची घडी तोंडावर.
हाताची घडी तोंडावर बोट होतं की काय? ते गेले की आपले बोलवले पत्रकारांनी एंटरटेनमेंट. हा, त्याचबरोबर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत ना. बघा, मी नेहमी म्हणत असतो, दोन मेरिट होल्डर स्टुडंट्स मधल्या मार्क्सच्या आधारे प्रवेश निश्चित होतात. दोन राजकीय नापास माणसाच्या आधारावर कोणतेही राजकीय यश येत नसतं, हे वेगळं सांगण्याची गरज नाही.